नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन तिडके, विभा नर्सरी, मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. गेल्या दहा बारा वर्षापासून नर्सरी क्षेत्रामध्ये मी आलेलो आहे आणि नर्सरी क्षेत्रामध्ये उत्कृष्ट प्रतीची रोपं बनवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि सातत्याने ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आलेलो आहे. त्याच्यामध्ये झेंडू, मिरची, टोमॅटो, कोबी, फ्लावर, टरबूज, कारली, भोपळी, दोडका अशा बऱ्याच प्रकारचे सगळं सर्व प्रकारची भाजीपाल्याची रोपं आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो. आता सध्या तुर्ताच डिसेंबर महिन्यामध्ये पंधरा डिसेंबरपासून टरबुजाचा सीझन, मोठा सीझन चालू होतोय. त्याच्यासाठी आपण बरेच प्रकार बऱ्याच नामवंत कंपन्यांची रोपं बनवतो. त्याच्यामध्ये विराट आणि विजय ardour seeds आहेत. ते आता साधारण विजयचा सीझन आता आटपत आल्यासारखा आहे. पंधरा डिसेंबर नंतर विराटची विजयची विराटची लागवड करायला पाहिजे. तर आता सध्या आपण त्याची रोपं टाकतोय. दोन्ही व्हरायट्या उत्कृष्ट आहेत. शेतकऱ्यांचा फीडबॅकही चांगला आहे. शेतकरी म्हणतायत की बुवा व्हरायटी चांगली आहे, उत्पन्न चांगलं देते, सगळं म्हणजे ॲव्हरेज आहे. व्यापारी सांगतोय लांबच्या मंडीला पोचते, खूप चांगली किपिंग क्वालिटी आहे त्याला. तर सर्व शेतकऱ्यांनी त्याची लागवड करावी किंवा अजून कुठलीही रोपं तुम्हाला लागली तर आमच्याशी संपर्क करावा. दोन्ही पण व्हरायट्या तशा चांगल्या आहेत. आता इथून या, या व्हरायट्यांची लागवड करायला काय हरकत नाही. जर कुणाला रोपं लागत असेल तर आमच्याशी संपर्क करा. आम्ही स- विभा नर्सरी, मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
विभा नर्सरी नाशिक. आमच्याकडे कलिंगड पिकाच्या भरघोस उत्पन्नासाठी ardour seeds कंपनीच्या विजय आणि विराट वाणांची दर्जेदार रोपे मिळतील. अधिक माहितीसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणसत्तर शून्य आठ तीस. आमचा दुसरा क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणसत्तर शून्य सात अडोतीस. लक्षात ठेवा, कलिंगड पिकाच्या भरघोस उत्पन्नासाठीचं एकच नाव म्हणजे ardour seeds कंपनीचं विजय आणि विराट कलिंगड.